शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र ऋषिकेश पवार आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे Khandeshwar Agro Vision या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आंबोडा येथे अमृत पॅटर्न यांच्या प्लॉटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, पाठीमागे तुम्ही पाहू शकता अमृत पॅटर्नचा प्लॉट, चण्याचा प्लॉट हा खूप सुंदर असा आलेला आहे. एवढे अवकाळी वातावरणात सुद्धा हा प्लॉट चांगल्यापैकी तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता की 22 इंचाचा सावा हा पूर्णपणे झाकलेला आहे. खूप सुंदर प्लॉट आलेला आहे. तर याचं नियोजन आपण अमृत काकाकडून थोड्या वेळात घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपण अमृत काकाशी चण्याबद्दल डिटेल चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, ह्या अमृत काका आहे, त्यांना तर तुम्ही सर्वजण ओळखत असाल. तर आज आपण अमृत काकाकडून जाणून घेऊया हरभरा पिकाची लागवड कशी करायची, खत व्यवस्थापन. तर काका, थोडक्यात खत व्यवस्थापनाबद्दल आणि लागवड पद्धतीबद्दल थोडक्यात सांगा हरभरा.
प्रथम नमस्कार. चना ही जी लागवड असते समजा, तर महत्त्वाचं की व्हेरायटीवर असते. आपण व्हेरायटी कोणती पेरायलो आणि आपलं उत्पन्न किती घ्यायचं हे पण महत्त्वाचं आहे. आणि आता आपण पाहतो की जसं गावरानीमध्ये 18 ते 20 क्विंटलपर्यंत उत्पन्न चाललं. आता आपल्या पद्धतीनं बरेचसे शेतकरी करायले ते 20 क्विंटल म्हणजे समजा उत्पन्न चण्याचं निघायच पाहिजे. आणि आता पाहतोपर्यंत पाहतो की आपल्या हातात भाव पण नाही, तर आपल्या हातात उत्पन्न काढायचं आणि म्हणून आपण कसं उत्पन्न कसं जास्तीत जास्त वाढलं पाहिजे या हिशोबानं करावं लागतं. आता जास्त उत्पन्न घेणं म्हणजे त्याला खतही थोडंसं जास्त लागते. शेणखताबरोबर म्हणजे रासायनिक खताबरोबर शेणखत टाकलं तरी चालतं समजा, दोन्ही ट्रॉल्या पण शेणखत टाकणं महत्त्वाचं कुजलेलं. आता आपली ही पद्धत आहे अमृत पॅटर्न, या पद्धतीनं शेणखत प्रक्रिया करून टाकतो की नाही, आपल्या पद्धतीनं 2 ट्रॅक्टर टाकलं तर 30 ते 32 ट्रॉल्या टाकल्यासारखं होते. आणि म्हणून त्या पद्धतीनं प्रक्रिया करून शेणखत पण टाकायला पाहिजे. दुसरी गोष्ट की ज्यावेळेस सुरुवातीला आपली पहिले सोयाबीन निघाल्यानंतर ज्यावेळेस आपण नांगरटी होतो त्यावेळेस त्याला आपल्याला एका एकरला 4 बॅग सुपर फॉस्फेट हे भुकटी हे फेकून द्यायची आणि एकतर रोटावेटर मारायचं किंवा वखरपाळी करायची आणि नंतर लगेच स्प्रिंकलरचं पाणी द्यायचं.
रोटावेटर करायचे आहे.
आता काही काही शेतकरी 40 फुटावर एक तोटी लावतात ना, ते न लावता 20 फुटावर एक तोटी लावली पाहिजे. आणि साधारण वाहायला सुरुवात झाली की नंतर पाणी बंद करायचं आणि असं पाणी देत देत पुढं चालायचं आणि पाठीमागं एक वखरपाळी करून टाकायची याच्यात. म्हणजे काय होईल की याच्यामुळं वखरपाळी केल्यामुळं जवळपास 80% जे तण आहे समजा, जसं सोयाबीन असेल, सोयाबीन खूप मोठ्या प्रमाणात निघते, बाकी तण निघते ना, तर ते 80% जे आपलं जे काय निघणारं तण आहे समजा, हे निघणार नाही. आणि आम्ही तर आमच्या परिसरात बरेच पूर्व शेतकऱ्याकडे ट्रॅक्टर असून परंतु नांगरानं पेरतात, बलराम नांगरानं मोगं लावून समजा. तर हे 2 फूट या पट्ट्यानं समजा तासाचं अंतर 2 फूट आणि आपण जर पेरतो म्हणलं, लागवड करतो म्हणलं तर 4 इंच 6 इंचावर आपल्याला लागवड करू शकतो. याचं अंतर असते या तासाचं दुसऱ्या तासाचं जवळपास 2 फुटापर्यंत. आम्ही काय करतो की 2 फुटानं 4 तास पेरतो, 5व्या तासामध्ये 3 फूट अंतर ठेवतो, गॅप ठेवतो, परत मोठा गॅप ठेवतो, परत 4 तास पेरतो, परत एक गॅप 3 फुटाचा ठेवतो, म्हणजे पट्ट्यावर. आता याच्यात या पद्धतीत दिशा नाही. समजा आपलं जे उताराचं जर रान असेल समजा, तर त्या उताराच्या दिशेने आपल्याला पेरायचं आहे. कारण कसं आहे की आता अवकाळी पाऊस पण भरपूर येतो ना कदाचित, तर त्याला आपण जे तास सोडलेला आहे की नाही, त्याला आपण काय करतो की नांगराचा तास मारतो त्या सोडलेल्या तासाला. म्हणजे एक तर काय होईल, बेड पण तयार होईल आणि आगाऊचं एखादं जर पाणी आपलं स्प्रिंकलरचं पाईप निसटला किंवा अवकाळी जर पाऊस झाला तर ते तासानं सरकतील वाहून गेलं पाहिजे, म्हणजे चणा वाहणार नाही. आता गेल्या 2-3 वर्षापासून बऱ्याच शेतकऱ्यांना सांगतो, यावर्षी तर भरपूर प्रमाणात अमृत पॅटर्न चण्याची लागवड आहे आणि खूपच चणे चांगले आहेत. याचं कारण कसं आहे की ज्यांनी तास सोडलं त्याच्यात बलराम नांगराचं मारल्यामुळं काय झालं की यावर्षी अवकाळी पाऊस खूप झाला आमच्या इकडं. त्याच्यामुळं पाहतो की त्या तासानं आल्यामुळं काय झालं की चण्याचे जे झाड आहे एकही मेलं नाही. आणि आमच्याच परिसरातल्या आमच्या भावाचे असेल किंवा दुसऱ्याच्या हाती नाही 50% 60% पण जळून गेले आणि मोडले पण, ते वखरणी केली आणि डबल वेळ. म्हणजे काय झालं की वेळ पण गेली, आपलं बियाणं पण गेलं आणि उत्पादन मागच्या चण्याला तेवढं येत नाही, पहिल्या चण्याला बाकीचं त्याचे एवढं येते तेवढं दुसरं येत नाही.
जेवढे येते.
त्याच्यामुळं काय झालं की याच्यामुळं ह्या बेड वाढल्यामुळं उत्पन्न वाढलं, नुकसान पण टाळलं, बेड पाडलं पाहिजे. आता बेडमुळं काय होईल की आगाऊचं पाणी पण निघून जाते आणि 4 नंतर एक सोडल्यामुळं फवारणीला पण आपल्याला काय होते की चांगलं फवारण्या होते त्या. आणि आपण दाटोळा पाहतो ना, ते फवारणार पण बरोबर फवारण्या या तासाला त्या तासात जाते, त्या तासात जाते ना, आणि आळ्यानं खाऊन अशा पद्धतीने 15 ते 20% उत्पन्न कमी होते. परंतु या तासानं फवारत असल्यामुळं फवारायला सोपं. तिसरी गोष्ट की एक फट्टा मोठा सोडल्यामुळं सूर्यप्रकाश मोकळी हवा भरपूर भेटून पाणी पण जास्त झाले निघून जाते आणि म्हणून याचे भरपूर फायदे आहेत आणि म्हणून या पद्धतीतच आपल्याला पेरणे महत्त्वाचं आहे.
तर काका, तुम्ही जी चना पेरला ती चण्याची जात कोणती?
आता कसं की बरेचसे शेतकरी पाहतो की नाही असं जसं कापसामध्ये व्हेरायटी हजारो आल्या आल्या ना, आणि कसं आहे की 2 न 3 वर्ष कोणतीही व्हेरायटी चालत असते. चण्यामध्ये पण तसंच आहे ना. तर सुधारित नवीन नवीन वाण घेतले पाहिजे समजा शेतकऱ्यांनी. आता सर्वात जर चांगला असेल तर 2-3 व्हेरायट्या सध्या चांगल्या आहेत. एक कोणती, एक विश्वराज आहे, ते पण खूप झाड खूप मोठं होते, एक टोपल्यासारखं मोठं झाड होते, 500 700 हजाराच्या वर घाटी पण लागते त्याला. दुसरी RV जी आहे 204, ती पण व्हेरायटी खूप चांगली आहे. आणि तिसरी आहे 779, आणि अशा तीन व्हरायट्या चांगल्या आहेत. ते पण आपल्या शेतात आता गेल्या 2-3 वर्षापासून 20च्या वरच उत्पन्न येत आहे त्याचं. आणि खूप शेतकऱ्यांना पण बियाणं घेऊन गेले आपल्याला आणि खूप प्रत्येकजण शेतकरी म्हणते आम्हाला 17-18च्या पुढे उत्पन्न होईल म्हणून. तर अशा व्हरायट्या पेरायच्या.
आणि खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीने राहते? समजा पेरणीच्या वेळेस आपण कोणतं देतो आणि त्याच्यानंतर?
हां, सुरुवातीला आपण जसं मी सांगितलं तुम्हाला की पहिल्यांदा 4 पोते सुपर फॉस्फेट समप्रमाणात टाकायचं. आता काही काही शेतकरी खूप श्रीमंत असल्यामुळं गड्याला सांगतात की 4 बॅग नेऊन टाका तुम्ही, आणि ते सुरुवातीला खूप जास्त टाकते, पुन्हा कमी राहते, पुन्हा कमी करते, पुन्हा उरायला दिसते, पुन्हा जास्त करते ना, तर त्या वर्षीच उत्पन्न गेलं, उत्पन्न येणार नाही. म्हणून समप्रमाणात सारख्या प्रमाणात एका म्हणजे 10 गुंठ्याला एक बॅग सुपर फॉस्फेटची भोकटी पडा पाहिजे, दाणेदार नाही चालत, भोकटीच असा पाहिजे. आणि नंतर मग ज्यावेळेस पेरतो आपण तर एक बॅग 10-26-26 पेरते द्यायचं. आणि प्रत्येक वेळेस समजा 10 ते 15 किलो युरिया टाकतच राहायचं. निघल्यापासून ज्यावेळेस पहिलं पाणी होते त्यावेळेस पहिल्या पाण्याला जर आपण 10 ते 15 किलो मीठ आणि 10 ते 15 किलो जर युरिया जर टाकला तर झाड मरणार नाहीत.
अच्छा काका, धन्यवाद, माहिती चांगली दिली. थोडक्यात आता शेवटच्या फवारण्याचं व्यवस्थापन सांगा, जेणेकरून लोक शेवटचं पाणी देते आणि त्यानंतर त्यांचा चन्ना एकदमच लाल पडते, पिवळा पडते आणि वाळून जाते.
बरोबर.
तर ते पाणी दिल्यानंतर काय व्यवस्थापन करायला पाहिजे थोडक्यात सांगा.
कसं आहे की सर्वात आता हे तुमचे हे दुसऱ्या प्रश्नाबरोबर हे पण प्रश्न तुमचे जे विचारला ते खूप महत्त्वाचं आहे. सर्वात उत्पन्न जर वाढत असेल तर दोन कारणामुळे, एक खताचे नियोजन, सूर्यप्रकाश मोकळे हवा याचं एक नियोजन आणि पाण्याचं नियोजन, आहे की नाही. आणि याचे तिन्ही जर नियोजन जर बरोबर बसले समजा तर आपलं उत्पन्न खूप चांगल्या पद्धतीने येऊ शकते. समजा सुरुवातीला आपण ज्या वेळेस फवारणी करतो, सुरुवातीला साधंसुद्धा औषध घ्यायचं एकदम अळीचं एखादं. ज्यावेळेस करपट पानं दिसते, बारीक बारीक करपल्यासारखे दिसते ना पानं, त्याच्यावर काळ्या पण असं एकदम बुरशीसारखं काळं काळपट दिसते ना, त्यावेळेस ते असं झालं समजा तर आपण म्हणायचं की आता आपल्या कापूस म्हणजे चण्यावर आळी तयार झाली, अशी जाळी पण दिसते थोडी.
ऑप्शन.
आणि त्यावेळेसच लक्ष ठेवायचं, बारीक जेव्हा आळी असते की नाही, चण्यावरली आळी दिसत नाही. आणि त्यावेळेस समजा एखादं केम असेल, इमामॅक्टिन असेल, याची फवारणी घ्यायची सुरुवातीला. पहिल्या 1-2 फवारण्यात बुरशीचे औषध घेण्याची आवश्यकता नाही, फक्त आळीचं महत्त्वाचं आहे. दुसऱ्यांदा एखादं केम वगैरे समजा आणि एखादं बुरशीचं औषध समजा, आता एखादं चट्टेपट्टे पडायले, पानं अलग व्हायले ना, भगवे भगवे व्हायले, तर ब्ल्यू कॉपर टेट्रासायक्लिन पण फवारणी चालते. करपा रोग असेल तर M45 पण चालते. आणि बुरशीचं प्रमाण थोडं जास्त असतं, कस्टोडिया पण घ्यायला चालते समजा आपल्या आळीचे औषध. तिसऱ्या फवारणीत ह्या दोन औषध, जसं समजा एक बुरशीचं औषध, एक आळीचं, त्याचबरोबर वरखत घेतलंच महत्त्वाचं, 0946 असेल किंवा 1946 याची फवारणी पण करायची.
तर ह्या औषधं फवारणी करणं महत्त्वाचं आहे. नंतर शेवटचं महत्त्वाचं आहे की आता काही काही शेतकरी सुरुवातीला आपण जे पाणीचे व्यवस्थापन देतो ना, ज्यावेळेस 6 इंचाचा होते त्यावेळेस फार पाणी कमी द्यायचं, 1.5 ते 2 घंटे पाणी द्यायचं. काही काही शेतकरी पुरी शिफ्ट त्याच्या देतात ना, तर त्याच्यामुळं हरभरा खूप होते. कारण याचे जे मूळ आहेत की नाही, याच्या सर्व मुळं 4 ते 6 इंचातच वर असतात आणि नंतर जास्त जर पाणी दिलं तर मग मूळ कोज असेल, नंतर करपा रोग असेल तर ते खराब होते. म्हणून 2 तास समजा फक्त पाणी द्यायला पाहिजे. प्रत्येक तोटी 20 फुटावर द्यायला पाहिजे. 2 म्हणजे एक तोटी आड करून पण नाही द्यायला पाहिजे. आणि शेवटचं ज्यावेळेस तिसरं पाणी ज्यावेळेस देतो आपण त्यावेळेस त्याला कोणताही चणा असो त्याला 15 ते 20 फुलं असा पाहिजे, त्यावेळेस ते शेवटचं पाणी द्यायचं. त्यावेळेस मग त्याला 2-2.5 तास अर्धा घंटा आगाऊ पाणी दिलं तरी चालतं. आणि ज्यावेळेस 2 न 3 म्हणजे पाळ्या देतात का पाण्याचे शेतकरी, पण चौथी पण पाळी महत्त्वाची असते. कसं आहे की आपला जर जशी आपण <clears throat> घाटे जे लावले आता हे घाटा ठोकर झाला पाहिजे समजा, तर घाटे जर ठोकर जर झाले तर 1.25 पट उत्पन्न वाढते. समजा 10 याच्या जागी 12.5 होते. ठोकर घाटे होण्यासाठी शेवटचं पाणी 2 तास द्यायचं. समजा 80-85% 90% फुलं बसल्यानंतर, अगोदर नाही, फुलाच्या भरात नाही, 90-95% फुलं संपल्यानंतर त्याला मग थोडंसं युरिया दिलं तरी चालते.
80-85 घाट्यावर
आणि पहिल्या दिवशी आपण ज्यावेळेस समजा पाणी दिलं की लगेच दुसऱ्या दिवशी एखादं बुरशीनाशक कटोळे असेल, एखादं वरखत असेल आणि एखादं जर आळी असली तर केम वगैरे टाकली. या पद्धतीनं जर आपण जर केलं समजा तर चण्याचे 10 दिवस लांब पडते. समजा 90 दिवसात येत असं चणा 100 लाख 100 दिवसात येणार असेल तर त्या 110 दिवस होईल.
तर 100 110.
10 दिवस आगाऊ घेतल्यामुळं चण्याचे दाणे चांगले टपोरे पडते समजा. आणि म्हणून या पद्धतीनं पाण्याचं नियोजन, खताचे नियोजन, औषधाचं नियोजन करणं महत्त्वाचं आहे.
तर धन्यवाद काका, एवढी मोलाची माहिती दिल्याबद्दल.